न्यू एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इचलकरंजी शहरातील जातीय सलोखा बिघडवण्यासाठी काही विघ्न संतोषी मंडळींकडून बिन आरोप केले जात आहेत खोटी माहिती व जुन्या फोटोंच्या आधारे नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे हे सर्व खोटे असून सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता व नियमांचे पालन करूनच इचलकरंजी अॅग्रो फूड्स चालवले जात असल्याची माहिती संस्थेचे व्यवस्थापक परवेज गैबान यांनी पत्रकार परिषदेत दिले ते म्हणाले सन दोन साली बांधा वापर हस्तांतर करा या तत्वावर इचलकरंजी अॅग्रो फूडच्या वतीने हे स्लॉटर हाऊस चालवले जात आहे येथील उत्पन्नातून दररोज पशुसंवर्धन खात्याला दरमहा सात ते आठ लाख रुपये महसूल दिला जातो तसेच विविध करांच्या माध्यमातून शासनालाही महसूल दिला जात आहे या ठिकाणी एक लाख लिटर क्षमतेचे ईटीपी प्रकल्प सुरू असून त्या ठिकाणी सांडपाण्यावर सर्व प्रक्रिया करून ते पाणी स्वतःच्या आठ एक शेतात सोडले जात आहे कत्तलखान्यातील सर्व प्रकारचे वेस्टेज फलटण आणि मुंबई येथील फ्लॅटमध्ये स्वखर्चातून पाठवले जाते कंपनीच्या इमारतीत सतरा दुकानगाळे असून त्याचे भाडे व घरपाळा महापालिकेला मिळतो सर्व नियम व अटींचे पालन करून हा कत्तलखाना सुरू असताना काही मंडळींकडून जुने फोटो व खोटी माहिती देऊन जनतेची दिशाभूल केली जात आहे काही पर्यावरण सुधारकांकडून थेट खंडणी मागणीचे प्रकार घडतात मात्र आम्ही त्यांना दाद देत नसल्याने त्यांच्याकडून खोटे नाटे आरोप केले जात आहेत हा कत्तलखाना एक आदर्शवत असा असून खोट्या माहितीद्वारे बदनामी करून शहरातील शांतता बिघडवण्याचे काम थांबवावे असेही परवेज गैबान यांनी सांगितले या प्रसंगी रंगराव हेगडे मोदीन बेपारी आदी उपस्थित होते